नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी खुशखबर. शासकीय, निमशासकीय कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारकांच्या प्रलंबित मागणीसाठी बैठकीचे आयोजन. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील सरकारी, निमसरकारी तसेच निवृत्तीवेतनधारकांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्याचे माननीय मुख्य सचिव यांच्यासोबत उद्या दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आलेले आहेत. या संदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी अधिकृत परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहेत. सदरची बैठकी ही शासनाच्या समक्रमांकाचे दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या संदर्भाधीन पत्रानुसार आयोजित करण्यात आलेली आहे. सदरची बैठक ही राज्य शास राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या समवेत बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या संदर्भात निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या विविध मागण्यासंदर्भात माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या समवेत दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी वार सोमवार या दिवशी दुपारी चार वाजता माननीय मुख्य सचिव यांच्या मंत्रालयातील दालनात बैठक आयोजित करण्यात आली आहे. सदर बैठकीच्या अनुषंगाने राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या प्रलंबित मागण्याबाबत केलेल्या कार्यवाहीचा अनुपालन अहवाल व त्याबाबत निर्गमित आदेश असल्यास त्यांच्या प्रतीसह संबंधित विभागाच्या अप्पर मुख्य सचिव यांना सदर बैठकीस उपस्थित राहण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद.